आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळ तो ह्यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
जय श्रीराम मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज होली महोत्सव आहे आणि आज आपल्या गोवठणे गावामधील म्हात्रे कुटुंबातील देवलालीचा आज मान आहे आणि आज बारा वाजता सर्व देवलाली कुटुंबातील सर्व सभासद येणार आहेत आणि पहिला होलीचा पूजन करणार आहेत. आणि आजचा कशा प्रकारे पूजन करणार आहेत ते माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. मी जाणार आहे आता होलीच्या मालामध्ये आणि दरवर्षी प्रत्येक कुटुंबाला मान असतो, तो आज देवलालीतल्या कुटुंबाला दिलेला आहे. आणि चला आपण तिथे जाऊया आणि कशा प्रकारे होलीचे पूजन होणार आहे आणि तिथे कशा प्रकारे आजचा डेकोरेशन केलेले आहे ते पाहूया.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुलवेला रे, वर्षाचा मान देव नारली फुलवेला. सोन्याचा नारळ भाऊशी तुला खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळ तो ह्यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी देवरा. राशी है शिंग आमची राशी है शिंग. होरी वनाकवा कोण नाकवा रे, होरी वनाकवा कोण नाकवा, होरी वनाकवा किसन नाकवा रे, होरी वनाकवा किसन नाकवा. नसोर माल्या बहीण जाऊ दे टाटाचे र पाण्याला, हेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पुंजेला. रामाचं ध्यान केलं सीतेवरी आणि सीतेचं ध्यान केलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बली त्यान लंकेची. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला.
अ, नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज सर्व सभासद जमले आहेत. अ, म्हात्रे कुटुंबातील देऊलालीतले सर्व सभासद आपण पाहू शकता आणि आजचा कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते आपल्या नरेश सर आपल्या माहिती देणार आहेत. बोला सर.
अ, नमस्कार. आमच्या आपला हा होळी हा सण पूर्ण संपूर्ण आपल्या कोकणामध्ये धूमधडाक्यात नव्हे तर पूर्ण आपल्या ज आपल्या देशामध्ये, भारत देशामध्ये आपला हा मोठ्या थाटामाटामध्ये उत्साहामध्ये साजरा करतो. आणि यावर्षी दरवर्षी आमच्या गोवठणे गावामध्ये एक प्रथा, एक गाव आणि एक होळी, म्हणजे गोवठणे गावची एक पर परंपरा आहे की गावात आणखी कोणतीही होळी नाही. आणि इथं या होळीच्या मैदानामध्ये, होळीच्या माळामध्ये आम्हाला यंदा आठ वर्षानंतर आमचे म्हात्रे कुटुंबीय देऊळ आली यांना हा सन्मान मिळालेला आहे. आणि या सन्मानाच्या नंतर आम्ही इथं म्हात्रे कुटुंबातील सर्व सदस्य, सहकुटुंब आणि सहपरिवार इथं आम्ही इथं पूजण्यासाठी इथं एकत्र जमलेलो आहोत. माझ्यासोबत आमचे सगळे भाऊबंध, आमचे कुटुंबीय सर्व इथं आपल्या फॅमिलीसह इथं उपस्थित राहिलेले आहेत. आता होळी हा सण एक विचार केला तर आपण पूर्वीपासून परंपरा, पौराणिक कथेपासून तुम्हाला सर्वांना माहीत आहे की पौराणिक कथेमध्ये भक्त प्रल्हाद याला होलिका म्हणजे हिरण्यकश्यपू नी ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी त्यांनी चिता रचून होलिका देवीच्या मांडीवर भक्त प्रल्हादाला घेऊन त्याचं म्हणजे त्यांना मारण्यासाठी हा प्रयत्न चालला होता. पण विष्णुरूप भक्त प्रल्हाद हे विष्णू विष्णूचे भक्त होते, श्री विष्णूचे भक्त होते आणि या भक्तांना धावून येणारे श्री विष्णू नरसिंहाच्या रूपाने, नारायणाच्या रूपाने आणि त्याच वेळी जी होलिका देवी होती, होलिका माते होती, जी राक्षसीन होती आणि त्याचं मांडीवर घेत असताना चितेमध्ये अक्षरशः म्हणजे भक्त प्रल्हाद हे जिवंत राहिले आणि त्या होलिका राक्षसीनेचा वध झाला, दहन झाले. अशी वाईट विचाराची जे वृत्ती आहेत त्या वाईट विचारांचं इथं दहन होऊ दे आणि या जगामध्ये सर्वत्र शांतता, राग, द्वेष, मत्सर हे प्रत्येक मनामधलं निघून जाऊन लोकांच्या मनामध्ये प्रेमभावना उत्पन्न होऊ दे. आणि आम्ही सर्वजण इथे एकत्र येऊन जमलेलो आहोत. गावकीने आम्हाला सन्मान दिलेला आहे, त्या त्याबद्दल आमचे गोवठणे ग्रामस्थांचे सुद्धा आम्ही हार्दिक आभारी आहोत. सर्वांना एकदा होळी पौर्णिमेच्या धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. जय.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुगवला रे, वर्षाचा मान देव नारली फुगवला. सोन्याचा नारळ भाऊशी तुला खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला.
Harry,
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळ तो यो शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा. अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी देवरा. धाराशी हाय शिमगा आमच्या धाराशी हाय शिमगा. होरी वनाकवा कोण नाकवा रे, होरी वनाकवा कोण नाकवा, होरी वनाकवा किसन नाकवा रे, होरी वनाकवा किसन नाकवा. नसोर माल्या बहीण जाऊ दे घाटाचे र पाण्याला, हेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी आणि सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून, रामाचा हनुमान बली त्यान लंकेची. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुलवला रे, वर्षाचा मान देव नारली फुलवला. सोन्याचा नारळ वाहूशी तुला खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळ तो यो शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गप्पा. अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. धाराशी हाय शिमगा आमच्या धाराशी हाय शिमगा. होरी वनाकवा कोण नकवा रे, होरी वनाकवा कोण नकवा, होरी वनाकवा किसन नकवा रे, होरी वनाकवा किसन नकवा. नसोर माल्या बैल जाऊ दे घाटाचे र पाण्याला, हेच पाणी जाऊ दे र आमचे हौलई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी आणि सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून, रामाचा हनुमान बली त्यान लंकेची. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली फुगवला रे, वर्षाचा मान देव नारली फुगवला. सोन्याचा नारळ भाऊशी तुला खंदेरी डोंगर बाणाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बाणाविला. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळ तो ह्यो शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा. अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला, धरण बसून शिकायर करतस हनुमान राशी देवरा. राशी है शिमगा आमचे राशी है शिमगा. होरी वनाकवा कोण नाकवा रे, होरी वनाकवा कोण नाकवा, होरी वनाकवा किसन नाकवा रे, होरी वनाकवा किसन नाकवा. नसोर माल्या बहीण जाऊ दे घाटाचे र पाण्याला, हेच पाणी जाऊ दे र आमचे हौलाई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी आणि सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून, रामाचा हनुमान बली त्यान लंकेची.